जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे दहशतवाद्यांनी पर्यटकांवर केलेल्या बेछूट गोळीबाराचा अमरावती जिल्हा वकील संघाने तीव्र निषेध करत अमरावती जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांना निवेदन दिले. यावेळी जिल्हा न्यायालयापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत वकील संघाने मूकमोर्चा काढला. यावेळी दहशतवादी हल्ल्यात मृत पावलेल्या पर्यटकांना वकील संघाने श्रद्धांजली वाहत दहशतवाद्यांना कडक शासन करण्याची मागणी वकील संघाने केली. या हल्ल्याचा सर्व वकिलांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
मी ॲडव्होकेट सुनील देशमुख, अमरावती जिल्हा वकील संघाचा अध्यक्ष. या दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी काश्मीर येथील पहलगाम येथे, सॉरी, बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी काश्मीर येथे पहलगाम या ठिकाणी दहशतवाद्यांनी पर्यटकांवर जो बेछूट गोळीबार केला गोळीबार केला आणि सव्वीस लोकांना चा मृत्यूस कारणीभूत ठरलं, या गोष्टीचा अमरावती बार असोसिएशनतर्फे तीव्र शब्दात प्रथमतः निषेध करतो. आणि आज हा मूक मोर्चा आणि हे जे आमचं प्रतिनिधी मंडळ आलेलं आहे, हे शासनापर्यंत आमच्या भावना पोहोचवाय की ज्या कोणी लोकांनी, दहशतवाद्यांनी हे कृत्य केलं, जे कोणची क देश याच्या मागे आहे, त्यांना शोधून काढून त्यांना य योग्य ते दंड आणि शासन करावे, ही आमची आमच्या भावना शासनाला पोहोचवण्याकरता कलेक्टरकडे आम्ही हे निवेदन घेऊन आलेलो आहे. त्याचप्रमाणे या हत्याकांडात जे कोणी मृत्यू पावले, भारतीय नागरिक, जे निष्पाप लोक बळी गेले, त्या बळी गेलेल्या लोकांच्या आत्म्यास शांती प्रदान करो हो अशी आम्ही ईश्वराचरणी प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे त्यांच्या कुटुंबाला आणि इव्हन भारताच्या नागरिकांना या संकटातून, या दुःखातून बाहेर निघण्याकरता शक्ती प्रदान करो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो व आमच्या तीव्र अशा शोक संवेदना व्यक्त करतो अमरावती जिल्हा वकील संघातर्फे आणि या घटनेचा अतिशय कठोर आणि तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. धन्यवाद.